तर नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या देवेंद्र फडणवीस 2025 मैदानात म्हणजेच 3 लाखाच्या मैदानात सेमी क्रमांक 2मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये बलमा आणि ओगलेवाडीकरांचा तेजा फायनलसाठी पात्र झाले का? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओत पाहणारच आहोत. तर सेमी क्रमांक 2मध्ये फाटी क्रमांक 3वरती राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्यासोबत ओगलेवाडीकरांचा तेजा आणि फाटी क्रमांक 4वरती तांबवेकरांचा सर्जा आणि त्यासोबत सुंदर पळाला व फाटी क्रमांक 5वरती बादल आणि शंकर पळाले. तर या तिघांमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये फाटी क्रमांक 5वरती धावलेली गाडी म्हणजेच की तांबवेकरांचा सर्जा आणि त्यासोबत सुंदर पळाला या दोघांचा फायनलसाठी पात्र झालेले आहेत. तरी बलमा आणि ओगलेवाडीचा तेजा ह्या पुढच्या मैदानात कमबॅक करतीलच. तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या व लाईक करा.